नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि आत्ता दसऱ्याचे दिवस चालू आहेत, अगदी नवरात्रीचे दिवस चालू आहेत. पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप खूप सर्वांना गोड शुभेच्छा आणि नवरात्री उत्सव सगळ्यांना सुखाचा, समृद्धीचा आणि मांगल्याचा जावो हीच आपण आई भवानीच्या आणि या दुर्गा मातेच्या चरणी प्रार्थना करूया. आणि मित्रांनो, आत्ता गावाकडे सध्या काय चालू आहे नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे, कारण सध्या शेतीची भरपूर कामं आहेत. तुम्ही तिकडे नवरात्रीत अगदी नवदुर्गेच्या समोर अगदी गरबा नाचताय, पण आम्हाला इकडे शेतीमध्ये नाचायला लागतंय. आणि शेतीमध्ये नाचताना या शेतीचं वर्षभराचं पीक जे आले हातातोंडाशी आले ते कशा प्रकारे या जंगलातील वन्य प्राणी कसे नासधूस करतात किंवा त्याची हानी काय करतात ते नक्कीच पाहणार आहोत. आणि शेतकऱ्याच्या हातात काय येतं नेमकं वाट्याला, कारण का नवरात्रीचे उत्सव चालू आहेत, परंतु शेतकऱ्याला इकडे अगदी या शेतामध्ये जसं गरबा नाचतो तसं या गरब्याप्रमाणे शेतामध्ये गरबा खेळायला लागतं आणि ते प्राणीसुद्धा गरबा खेळत असतात या शेतामध्ये. तर पाहणार आहोत आपण आज शेतीची अवस्था काय आहे ती. तर आत्ता आलोय मी आमच्या नाचणीकडे, कारण आमच्या इकडे नाचणी तर टिपून झाले, पण तरीही अजून जी काय छोटी मोठी वगल आहे ती वगल टिपली जाते, थोडीशी वरी आहे. वगल म्हटलं कशाला म्हणतात तर नाचणी टिपून झाल्याच्यानंतर काही हिरवी नाचणी जशी बघा ही दिसते ना, जशी ही थोडीशी बाकी राहिली आहे, किंवा ही बघा ही जी हिरवी नाचणी दिसते तुम्हाला ही बाकी राहते आणि ती टिपली जाते. तशी वरी बिरीमध्ये मध्ये आहे, पण काही लोकांचं बरंच अजून टिपायचं आहे, काही भात पण कापायचे आहेत आणि अशामुळे काही बरंचसं नुकसान होतं आहे. तर जाऊया अजून आता आपण पुढे जाऊ. पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला एक नक्कीच दाखवणार आहे. तर निसर्गामध्ये हा बघा चमत्कार काय आहे. तर ही जी फुलं आहेत सफेद सफेद फुलं आहे बघा, पांढरी पांढरी फुलं आलेली आहेत सगळीकडे अगदी वेलीवरती. निसर्गाचा हा चमत्कारच वेगळा असतो. ह्या फुलांचं नाव काय आहे तर ह्याला दयालूची फुलं म्हटली जातात. आणि खास करून उत्तरा नक्षत्र निघालं की उत्तरा नक्षत्रानंतर ही सगळी फुलं फळं <clears throat> सगळं अगदी उतरतात, कारण उत्तरा नक्षत्राचं वैशिष्ट्यच तसं असतं. आता उत्तरा नक्षत्र संपून जवळजवळ गेलेलाच आहे आणि अशा प्रकारे ह्या निसर्गामध्ये वेगवेगळी किमया करणारी अशी अनेक प्रकारची नाना प्रकारची फुलं ह्या निसर्गामध्ये उगवत असतात. तर मित्रांनो जाऊ आपण आता पुढे थोडक्यातच, अजून पुढे बरंचसं पाहायचं आहे आपल्याला.
केळींचं रान, हे केळी नाही हो, चवळीची पानं आहेत मित्रांनो. आणि आता चाललोय अगदी वरती, जिथे नाचणीचं नुकसान, जिथे भाताचं नुकसान झालं असं बघायला आपण. अगदी भातसुद्धा बघा रेवासारखा आलेला आहे आणि पिवळा पिवळा पडलेला आहे. म्हणजे या दसऱ्याच्या टायमाला हा हलवा भात असतो आणि त्यामुळे पिका लवकर पिकतो आणि कापायच्या रंगातच येतो मित्रांनो. कारण आता कापणीची वेळ झालेली आहे आणि कापायच्या हंगामामध्ये हा भात आलेला आहे. तर यामध्ये नुकसान करतो कोणतं या शेतकऱ्याचं, ते वन्य प्राणी, आणि जास्त करून डुकरा वगैरे, बाकी इतर प्राणी कमी असतात. थोडा हिरवा आहे हा बघा, मला वाटतं ह्याला थोडा पाणी पाहिजे, पण जवळजवळ तयारच होत आलेला आहे. अगदी मागावून लागलेला असेल, मागून पुढून लागतो ना. इकडची नाचणी थोडी टिपलेली आहे.
लावली साडी फाडू नका तुमचं.
हे बघा, पायवाट चकाचक केलेली आहे मात्र चिखलेने, कारण चिखलेच्या शेतात भरपूर नुकसान केलेलं आहे डुकरांनी आणि त्यासाठीच आपण चाललेलो आहे. खास करून वन अधिकाऱ्यांना वगैरे फोन केला होता, तलाठ्यांना सुद्धा सांगितलेलं आहे. इकडे भाताची शेती ही बघा, आणि बसण्यासाठी माचन पण केलेलं आहे, माच तयार केलेला आहे.
हे धुरेंडी केलेली बघा, धुरी केलेली.
इकडे धुरंडी पण आहे.
धुरेंडी रात्रीची धुरी करतो धुरेंडी.
रात्रीची धूर म्हणजे डुकरा पळतील वासाने, किंवा एखादा इतर जीव वन्य प्राणी असेल कुठलाही तर. बघा, आपण म्हणतो ना वन्य प्राणी काय नुकसान करतो, हे बघा कसं आतमध्ये घुसून सगळीकडे स्वतः भरलेलं. जाऊन बघूया आतमध्ये प्रत्यक्ष. आता हा जर दाणा आलेला असेल तर हा दाणा तयार झालाय, कारण का तुम्ही बघताय कशा प्रकारे त्यांनी लोलून लोलून म्हणजे गरबा खेळून अगदी आनंद लुटलेला आहे दसऱ्याचा, आणि शेतकऱ्याला मात्र दुःखात ढकललेलं असतं. हे बघा अगदी सगळीकडे, हा बघा पूर्ण शेत हे बघा फिरलेले कसे आहेत आपण पाहू शकतो.
पूर्ण अख्खा शेत पूर्ण फिरलंय.
हे सगळं आता वनखाते अधिकारी येणारच आहेत, त्यांना सुद्धा दाखवू आपण. आणि याची नुकसान भरपाई मात्र शेतकऱ्याला पाहिजे तशी मिळत नाही. मेहनत भरपूर असते, मेहनत भरपूर करतो शेतकरी, पण नुकसान जी भरपाई आहे ती मिळत नाही.
पाखरं सगळं वरी खातात पाखरं.
आणि इकडं सुद्धा हाच प्रकार आहे बघा. आणि हा जर सातत्याने असा करत राहिला तर हा जो दाणा आलेला आहे रेवासारखा, या दसऱ्याला बोलतात ना आम्हाला सोनं मिळालं पाहिजे, ते हे सोनं आमचं हे असतं हो मित्रांनो. खास म्हणायला गेलं तर हरकत म्हणायला नाही, हरकत नाही म्हणायला की आमचं हे सोनं आहे करून, कारण दसऱ्याचं सोनं तुम्ही लुटत असाल पण आम्हाला हे सोनं लुटावं लागतं आणि हे सोनं जपावं लागतं. हे बघा मी चालतोय आता आतूनच, सगळा दाणा गळलेला आहे मित्रांनो.
हे तर पूर्ण झोपवलेलंच आहे. इथं मला वाटतं झोपाच काढत होते डुक्कर.
हो, लोंबीवर काय नाही.
हे बघा, हे बघ लोंबी, हा ते बघ, टाका जरा इथे विनोद.
हे बघा, लोंबीवर काहीच नाही. हे लोंबीवरचे दाणे सर्व गेले.
हे लोंबीवरचा दानाच नाही ठेवलाय.
ते बघा, हे लोंबीवर काहीच नाही, हा भातच नाही.
हे काय शेतकरी मेहनत काय करणार नाही, हातात काय आणणार, हातातोंडाशी आलेला पीक जो आहे तो
हा सर्व सगळं झोपवूनच टाकलं नाही. हा तर सर्व खाली पडलाय, त्याच्यावर काहीच नाही भात भेटणार.
याच्यावर काय म्हणणार. हा पेंडा गुरांसाठी, पेंडा पण कसा काढणार, आणि पाऊस पडला तर हा कुसणार पुन्हा पेंडा.
तो पाऊस लागत राहिला,
हे बघा, तर अशा प्रकारे मित्रांनो हे सगळीकडे हानीच हानी करतोय हा बघा.
हा सगळं पूर्ण वाटत. यावर्षी बैल आजारी पडला, मी कुदल्यान शेती लावली.
त्या तिकडे साड्या पण लावलेल्या आहेत ना रे विनोद, ह्या साड्या ना फाडून पण येतात, म्हणजे एवढ्या साड्या घट्ट लावलेल्या आहेत का तर डुकरा नको यायला असं म्हणतात की साड्यांचा वास आला की डुकरा प्राणी पळतो, पण तसं काही नाही.
हो,
हे बघा, हा इकडे सगळी शेती झोपवलेली आहे मित्रांनो.
सर्व झोपवूनच टाकलं. हे सगळ्या तोंडातून शिरले.
आता तुम्हीच सांगा हे कसं आपण भात मेहनत शेतकऱ्याने करायची आणि आपण म्हणतो की लोक म्हणतात शेती करत नाही, शेती करत नाही, सगळे कृषी अधिकारी म्हणा किंवा वन्य इतर लोक म्हणतात शेती करत नाही. आता शेतकऱ्यांनी शेती केली तर शेती टिकत नाही या वन्य प्राण्यांपासून, आणि प्राण्यांना मारलं तरी गुन्हा असतो, हे तुम्हाला आम्हाला माहिती आहे सगळ्यांना. बरी आहे ना, ही पाखरं लय खातात, पाखरं पण टिपतात, नाचणी टिपलेली आहे चिखल्याने बऱ्यापैकी, पण वरी जी आहे ती पाखरं मला वाटतं तुकडा घालून नेतात, किरपोपट वगैरे, आणि तुकडा पाडून अगदी नष्ट करतात. या वरीचं महत्त्व तुम्हाला माहिती आहे. वरी, नाचणी हे सगळे आयुर्वेदिक पीक आहेत आणि शरीरासाठी पौष्टिक आहेत, त्यामुळे या वरीचे बरेचसे फायदे असतात, नाचणीचे बरेचसे फायदे असतात. डायबिटीज लोकांसाठी खास करून नाचणी हा प्रकार असतो. आणि अशा प्रकारे हे नुकसान केलेलं आहे. इकडं साड्यांनी कंपाऊंड घातलेलं आहे, म्हणजे पूर्ण साड्यांनी बघतो आपण कंपाऊंड घातलेलं आहे तरी पण.
तिथे साडी फाडून आलेत तिथून.
तर मित्रांनो बघतोय आपण, मी सुद्धा शेतातच आलेलो आहे आणि माझ्यासोबत अगदी विनोद आहे आणि त्याचे बाबा पण आहेत. आणि खूप त्रास होतोय मित्रांनो, कारण का जर अशी एवढी आपण मेहनत करतो आणि जर आपल्या हातातोंडाशी हे पीक येत नसेल आणि अशी जर नाधूस होत असेल तर शेतकऱ्याने शेती करण्याचं जे मन आहे ते मन पूर्ण काय होतं, विरघळून जातं. आणि पुन्हा शेती करावी की न करावी, कारण का आपण एक तर आपली शेती लांब असते, परंतु थोडीफार जवळची शेती काय असते ते आपण करत असतो. ते चिखले स्वतः उभे आहे ते बघा, आणि त्याच्यामध्ये हा जो भात पूर्ण लोळवलेला आहे खाली, हा काय म्हणजे कामाचाच नाही, ते सगळा दाणा गळून गेलेला आहे. आणि त्या पेंडा सुद्धा कामाचा येणार नाही, तो सुद्धा पावसाने, कारण पाऊस सुद्धा वरून नुकसान करतोयच, म्हणजे परतीचा पाऊस पडतोयच आणि त्याच्यामुळे सुद्धा हानी होते आणि हे डुक्कर वन्य प्राणी सगळे हानी करतायत. तर अशा प्रकारे मित्रांनो शेतकऱ्याचं नुकसान होतं. आता ही आपली छोटी शेती असते, मोठी मोठी शेती असेल तर त्याचं सुद्धा हीच अवस्था असते परतीच्या पावसामुळे वगैरे आणि ह्या वन्य प्राण्यांमुळे. तर नक्कीच आपण हा लॉग बघितलेला आहे. जर खरंच कोण शेतकरी असेल तर नक्कीच लाईक करेल आणि शेतकऱ्याची कथा आणि व्यथा नक्कीच त्याला जाणीव होऊन जाईल. तर आपण बघूया थोड्या आज वन खाते अधिकाऱ्यांसुद्धा बोलावून घेऊ आणि प्रत्यक्ष काय नुकसान झालं हे सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करू.